फुलेवाडी स्पोर्ट्स इन्स्टिट्यूट आयोजित तोडकर संजीवनी फुटबॉल स्पर्धेत शिवाजी तरुण मंडळानं 2-0 गोल फरकानं पाटाकडील तालीम मंडळावर विजय मिळवला, तर संयुक्त जुना बुधवारपेठ संघानं 4-0 अशा मोठ्या गोल फरकानं रंकाळा तालीम मंडळावर मात केली.
फुलेवाडी स्पोर्ट्स इन्स्टिट्यूटच्या वतीनं छत्रपती शाहू स्टेडियमवर तोडकर संजीवनी फुटबॉल स्पर्धा सुरू आहेत. या स्पर्धेत आज शिवाजी तरुण मंडळ आणि पाटाकडील तालीम मंडळ या तुल्यबळ संघात सामना झाला. पूर्वार्धात शिवाजी तरुण मंडळाचा खेळाडू योगेश कदमनं दिलेल्या पासवर अमन सय्यदनं सामन्याच्या 14व्या मिनिटाला गोल नोंदवला. या गोलची परतफेड करण्यासाठी पाटाकडील संघाकडून आक्रमक चढाया झाल्या. उत्तरार्धात दोन्हीकडून एकमेकांची बचावफळी भेदून गोलसाठी प्रयत्न झाले. दरम्यान पीटीएमच्या गोलक्षेत्रात चढाई करणाऱ्या शिवाजी मंडळाच्या इंद्रजित चौगुलेला धोकादायकरित्या अडवल्यानं पंचांनी शिवाजी तरुण मंडळाला पेनल्टी स्ट्रोक दिला. विवेक हंडेनं मारलेला फटका गोल पोस्टला तटल्यानं हंडेची सोपी संधी वाया गेली. सामन्याच्या 53व्या मिनिटाला निखिल कदमच्या पासवर योगेश कदमनं गोल करत शिवाजी तरुण मंडळाला 2-0 अशा आघाडीवर नेलं. त्यानंतर पाटाकडीलकडून ओंकार देवणे, रोहन कांबळे, यश मुळीक, सार्थक राऊत यांनी गोल फेडण्यासाठी केलेले प्रयत्न फोल ठरले. अखेर शिवाजी तरुण मंडळानं हा सामना जिंकत पुढील फेरीत प्रवेश मिळवला. सकाळच्या सत्रात संयुक्त जुना बुधवार पेठ आणि रंकाळा तालीम संघात सामना झाला. बुधवार पेठकडून रविराज भोसलेनं 2 तर प्रसाद सरनाईक आणि अभिनव साळोखे यांनी प्रत्येकी 1 गोल नोंदवत संघाला 4-0 गोल फरकानं विजय मिळवून दिला.